मेहुणीने दिली पतीला ठार मारण्याची सुपारी, शहापूर पोलिसांनी अर्धवट जळालेल्या व कुजलेल्या मृतदेहाचा केला उलगडा. 25 नोव्हेंबर रोजी एक अनोळखी पुरुष वय अंदाजे 30 ते 40 वर्ष याला कोणीतरी अज्ञात आरोपी यांनी जीवे ठार मारून त्याचे प्रेत मौजे चेरपोली गावच्या हद्दीत नाशिक मुंबई महामार्गालगत जंगल परिसरात टाकून कमरेपासून वरचा भाग अर्धवट जळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबाबत चेरपोली गावचे पोलीस पाटील श्री जैतू गदलू भेरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय श्री डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी घटनास्थळाला भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन केले. श्री संदीप गीते, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक तयार करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकांकडून आजूबाजूच्या परिसरातील CCTV मनुष्य मिसिंगची पडताळणी करण्यात आली होती. परंतु मयत यांचा मृतदेह कुजलेला व कमरेच्या वर अर्धवट जळालेला असल्याने त्यांची ओळख पटवणे कठीण होते. गुन्ह्यांचा कुठलाही धागादोरा नसताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील मयत इसम यास दिनांक 17 नोव्हेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान कल्याण येथील फयाज व त्यांचे दोन साथीदार गुलाम अकबर व सिकंदर यांनी रिक्षामध्ये आणून शहापूर भागात गळा आवळून व दगडाने ठेचून त्यांचा खून करून निघून गेले होते, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने याबाबत माहिती घेऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी फयाज जाकीर हुसेन शेख, सिकंदर बादशाह मुजावर, गुलाम अकबर इख्तियार मौलवी यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता आरोपित फयाज शेख यांनी सांगितले की त्यांची मेहुणी हसीना मेहबूब शेख हिच्या सांगण्यावरून तिचा पती मयत तिपन्ना, पूर्ण नाव माहीत नाही, याचा त्याच्यासोबतच्या साथीदार सिकंदर बादशाह मुजावर व गुलाम अकबर इख्तियार मौलवी यांच्या मदतीने खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने डिझेलचे सहाय्याने मृतदेह अर्धवट जाळून मुंबई नाशिक रोडच्या मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीच्या बाजूला जंगलात टाकून दिल्याची त्यांनी कबुली दिल्याने त्यांना ताब्यात घेऊन शहापूर पोलीस ठाणे येथे पुढील कार्यवाहीकरिता हजर करण्यात आले आहे. शहापूर पोलीस ठाणे यांनी पुढील तपासात कर्नाटक येथून हसीना मेहबूब शेख हिला ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मुकेश ढके, शहापूर पोलीस ठाणे हे करतायत. शहापूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.